नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील अद्वैतचा भाऊ सोहम म्हणजेच अभिनेता ऋत्विक तळवलकरने सोशल मीडियावर आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. तो कोणाच्या प्रेमात आहे हे जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऋत्विकच्या गर्लफ्रेंडचे नाव अनुष्का चंदक आहे आणि ती डान्सर आहे. ऋत्विक आणि अनुष्का चंदकच्या नात्याला 4 वर्षे पूर्ण झाली असून त्याने यानिमित्त खास फोटो शेअर करत प्रेम व्यक्त केलं. काही दिवसाआधी मालिकेतील आणखी एक अभिनेता अक्षर कोठारी यांनी अलीकडेच बालमैत्रिणीसोबत लग्न केले. आता ऋत्विकच्या या प्रेमविषयक खुलाशामुळे चाहत्यांमध्ये नव्याने उत्सुकता निर्माण झाली आहे. तुम्हाला ही जोडी आवडली का? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.